नमस्कार, पुणे कनेक्टमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी गुरुवारी सांगितलंय की शहरातील औद्योगिक आणि तंत्रज्ञान केंद्रांमध्ये वीज पुरवठ्याच्या समस्या, पायाभूत सुविधांमधील आव्हाने आणि सुरक्षा समस्या सोडवण्यासाठी सरकार काम करतंय. गुरुवारी उद्योग प्रतिनिधींसोबत झालेल्या बैठकीत बोलताना सामंत यांनी वीज कंपनीला पावसाळ्यात वारंवार येणाऱ्या वीज समस्या दूर करण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी बुधवारी वैष्णवी हगवणे यांना न्याय देण्याची मागणी केली आहे. वैष्णवी हगवणे यांनी 16 मे रोजी भुकूम येथील तिच्या घरी आत्महत्या केली होती. तिच्या पती आणि सासरच्या मंडळींकडून हुंड्यांसाठी छळ होत असल्याचा आरोप आहे. पिंपरी चिंचवड पोलिसांच्या चालू तपासात राष्ट्रवादी काँग्रेसचे बडतर्फ पदाधिकारी राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी हगवणे हिची हत्या झाली की आत्महत्या झाली हे स्पष्ट होईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी सांगितलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामती येथील एका कार्यक्रमात हगवणे याची पक्षातून हकालपट्टी केल्याची घोषणा केली आहे आणि पोलिसांना त्यांच्याविरुद्ध कठोर कारवाई करण्याचे आदेश दिलेत. त्यांनी वैष्णवीच्या वडिलांशी फोनवरून बोलून त्यांना आश्वासन दिलंय की त्यांच्या मुलीच्या मृत्यूसाठी जो कोणी जबाबदार असेल त्याला सोडले जाणार नाहीये. 20 मे रोजी वैष्णवी हगवणेच्या घरी बाळाचा ताबा घेण्यासाठी गेले असताना तिच्या कुटुंबातील सदस्यांना धमकावल्याचा आरोप कर्वेनगर येथील निलेश रामचंद्र चव्हाण यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. भारतीय न्याय संहिता कलम 341(3) आणि शस्त्रास्त्र कायद्याच्या कलम 30 अंतर्गत चव्हाण यांच्याविरुद्ध वारजे पोलीस ठाण्यात FIR दाखल करण्यात असल्याचे DCP Sambhaji Kadam यांनी सांगितले. पुण्यातील वानवडी परिसरातील एका मुस्लिम कुटुंबाने मंगळवारी संध्याकाळी मुसळधार पावसामुळे बाहेरील समारंभात व्यत्यय आणला तेव्हा एका हिंदू जोडप्याला त्यांच्या लग्नाच्या विधी पूर्ण करण्यास मदत केली. शेजारील हॉलमध्ये त्यांचा वलिमा साजरा करणाऱ्या मुस्लिम कुटुंबाने हिंदू जोडप्याला पारंपरिक सप्तपदी विधी करण्यासाठी त्यांच्या जागेचा वापर करण्याची परवानगी दिली. पुणे शहरी हद्दीतील वाहनांचा ताण लक्षणीयरित्या कमी करण्यासाठी अपेक्षित असलेल्या महत्त्वाकांक्षी पुणे रिंग रोड प्रकल्पासाठी भूसंपादन पूर्ण झालंय आणि अनेक ठिकाणी काम सुरू झालंय असं जिल्हा प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी गुरुवारी सांगितलंय. MSRDCच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय की कायदेशीर मंजुरीच्या तारखेपासून 2.5 वर्षे किंवा 30 महिन्यांच्या आत बांधकाम पूर्ण करण्याचे आदेश असलेल्या कंत्राटदारांना औपचारिक कार्यादेश देण्यात आलेत. सिंहगड रोड, कात्रज आणि सातारा रोड, धनकवडी सारख्या भागातील रहिवासी नागरी प्रशासनाकडून मिळणाऱ्या दैनंदिन पाणी पुरवठ्यावर नाराज आहेत. पुणे महानगरपालिकेने मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात वडगाव पाणी युनिटमधून पुरवठा होणाऱ्या भागात रोटेशनल पाणी कपात स्थगित केली असूनही पुरवठ्यात सुधारणा झालेली नाही आणि ती अनियमितच आहे असा त्यांचा दावा आहे. 4 दिवसातच योजना स्थगित करण्यात आली आणि PMCने पुरवठा पूर्ववत करण्याची घोषणा केली, ज्याचा आता नागरिकांकडून निषेध केला जातोय. हिंजवडी येथील एका गृहनिर्माण आणि रहाटणी येथील दुसरी व्यावसायिक अशा दोन वेगवेगळ्या प्रकल्पांमध्ये घर खरेदीदारांची 5.37 कोटी रुपयांची फसवणूक केल्याच्या आरोपाखाली पिंपरी चिंचवड पोलिसांनी एका बांधकाम कंपनीच्या 3 संचालकांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. मंगळवारी एका खरेदीदाराने इतरांच्या वतीने हिंजवडी पोलिसांकडे तक्रार दाखल केली. हिंजवडी येथील रहिवासी असलेल्या तक्रारदाराने सांगितले की कंपनीने दोन्ही प्रकल्पांमध्ये 10 मजल्यांपर्यंत बांधकाम करण्याची परवानगी मिळवल्याचे दाखवून पैसे घेतलेत. मंगळवारी दुपारी मुसळधार पावसामुळे धनकवडी येथील पद्मावती नगर गृहनिर्माण संस्थेच्या भिंतीचा खालचा भाग कोसळला. त्यामुळे येथील अभियांत्रिकी महाविद्यालय तंत्रज्ञान विद्यापीठ लवकरच कंपाऊंड वॉल आणि इतर नुकसान झालेल्या भागांचं स्ट्रक्चरल ऑडिट करणार आहे. वर्षभर लाखो भाविक जिथे स्नान करतात तिथे इंद्रायणी घाणेरडी, दुर्गंधीयुक्त आणि फेस येतोय. लाखो लिटर प्रक्रिया न केलेल्या सांडपाण्यामुळे आणि अनियंत्रित सांडपाण्यामुळे हा फेस येतोय. नदीकडे सतत दुर्लक्ष केल्याने ती मुळामुठा नदीसारखीच होत चालली आहे. अधिकारी कारवाईचे आश्वासन देतात, पण ती स्वच्छ ठेवण्यासाठी फारसा बदल होताना दिसत नाहीये. बातमीचा वेळ झाली, पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.